नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, आपण बाजारामधील त्या ठिकाणी जर्सी गायींचं चालू मार्केट रेंज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पाऊस पडलेला आहे, आभाळ त्या ठिकाणी गच भरले, बघू शकता. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सर्वात मोठा बाजार मानला जाणारा हा HF Jersey गायचा बाजार आहे. आपण सध्या या ठिकाणी उभारलो की इथं फक्त शेतकऱ्यांच्या गायी येतात, तुम्ही बघू शकता आता. तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गायी आहेत या बाजारामध्ये. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो. काय होतंय, शेवटपर्यंत व्हिडिओ नाही बघितल्यामुळं आपल्याला जी गाय बघायची असते ती पुढं असते आणि आपण आधीच कमेंट करून बसताय, त्यामुळं प्रत्येकालाच रिप्लाय द्यायला परत अडचण होते. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा HF Jersey गाय बाजार, खिलार गाय बाजार, बैल बाजार, म्हैस बाजार, शेळी बाजार, मेंढी बाजार, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी कव्हर करत असतो. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगत चला. आणि जर काय कुठल्या शेतकऱ्याची किंवा व्यापाऱ्याची जाहिरात करायची असेल तर आपल्याला संपर्क साधायचा. 9130814822 हा व्हॉट्सअप नंबर आहे, ह्या नंबरवरती संपर्क साधा मित्रांनो. सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत या नंबरवरती संपर्क साधायचा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. दादा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
बोसे पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातलं खेडबोस.
बोसे बोसे.
बर, तुमच्याकडले गाई काय पार्टा यायला झाले?
हा, आपल्याकडले हे झाले.
यायला झाले. थोडं इकडे या गाई दाखवूया प्रेक्षकांना. तर मित्रांनो बघा, हे गाई बघू शकताय, यायला झालेली गाई आहे, कास वगैरे करायला लागली अजून, शेतकऱ्याजवळची गाई आहे. दादा दाताला संपली आहे?
दाताला संपले, कडदात करते.
बर, किती दूध दिले गेल्या हाताला?
गेला तर 9-10 9 चाललेले.
10-10 लिटर दूध दिले.
10-10 लिटर चाललेले.
बर, तर 10 लिटरचं माप आहे या गाईचं, शेतकऱ्याजवळ आहे. किंमत
65,000.
काय मागितली आहे कोणी?
मागितली की 53,000 पर्यंत मागते.
कितीपर्यंत? काय सांगतोय, किती आलं तर द्यायला?
हां, 57 पर्यंत द्यायची बा शेवट.
57 55 पर्यंत
55 होईल काय तरी इकडे तिकडे.
इकडे तिकडे होईल.
हां,
ठीक आहे, मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
862396 7505.
हां हां, झालं, धन्यवाद. राम राम भैया, कुठल्या गावचा आहे?
राम राम, बोला की. मळवली, वेळापूर जवळ.
कुठं आहे? वेळापूर. बर, हे दाताला कसे गाय?
6 जात आहे.
6 दात आहे.
हा,
किती दिवस झाले खाली होऊन?
5-6 महिने झालं पार्टी आहे.
पार्टी का पण गेली नाही मग?
नाही लावलेली आहे, महिना दीड महिना झाला.
मग 6 महिन्यात एकदा लावली आहे.
तर काय ते आता शेतकऱ्याचं आता
बरं बरं, तुमचा व्यापार आहे शेतकरी?
व्यापार आहे.
व्यापार आहे. किती किंमत सांगता येईल?
तिथं 30,000.
30,000. व्यवहारला बसल्यावर कितीला सुटेल
कमी जास्त करू.
सांगा, द्यायची किंमत सांगा.
फायनल 25ला द्यायची बा.
25 आल्या सोडायची.
हा,
बरं ठीक आहे, मित्रांनो गिरायला पलीकडलं तुमचंच आहे.
नाही ते नाही.
मोबाईल नंबर द्या तुमचा. हां ठीक आहे, धन्यवाद.
9922031975.
गिरायक आले करा, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय एवढा पाऊस होऊन देखील बाजार अगदी तुडुंब भरलेला आहे. बाजार कसा भरलाय बघा, गाया कशा आहेत त्या बाजारामध्ये. हे व्यापारी धावणे द्या, बघू शकताय. काय गाई असल्या चिखलात खाली होते त्या, काय गायींची वासरं गायींजवळ आहे ते. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. कमेंट करत चला मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. आपण त्या ठिकाणी पुढील व्हिडिओ कव्हर करूया. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. खुडूच आहे.
शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापार आहे.
व्यापारी. बर, कसं आहे दाताला?
दाताला ते जुळले.
जुळलंय काय? बघू शकताय मित्रांनो, जुळलेलं आहे. मोठ्या मापाई गाय. किती दूध चाललंय गेल्या दाताला?
32 लिटर.
32 लिटर दूध आहे बोलीत मिळालं साहेब.
होय.
बघू शकताय मित्रांनो, अजून कच्चा आहे. कास करणार आहे ते.
होय होय, 15 दिवस बाकी आहे.
32 लिटर माप वाटत नाही कास.
15 दिवस बाकी आहे.
अजून 15 दिवस आहे काय? म्हणजे कास करणार आहे.
हां हां.
तर जरा बंद करा बघू. किती किंमत सांगताय?
किंमत त्याची 1.51.
1.51. तर मोठ्या मापाई गाय, 15 दिवसाची कच्चे आहे मित्रांनो. 1.5 लाख किंमत सांगली मालकाने. काय कितीला सुटेल फायनल?
फायनल एक सव्वा लाखाला, 1.25.
सव्वा 1.25 सव्वापर्यंत सुटेल. ठीक आहे. किती काय आणले त्या?
5.
कुठं आहे त्या बाकी आहे?
2 विकल्या, 2 राहिले.
विकलेला कुठं आहे त्या?
ठीक आहे.
ती विकलेले त्या काय? ती केवढ्याला दिली?
55ला.
55. दूध किती चालू आहे हिला?
14 लिटर.
याला झाली रे एक 7-7 लिटर आहे.
हां.
बरं, कसा आहे बाजार साहेब आजचा?
बाजार बरा आहे.
घेणारसाठी चांगला आहे, विकणारला?
दोघाला बरा आहे.
दोघाला आहे बरं. मी पाऊस पाणी पडल्यामुळे चारा वगैरे शेतामध्ये आलेला आहे आणि दोघांचे बी त्या ठिकाणी चांगला दिवस आहे.
हां हां.
ठीक आहे, आपला फोन नंबर दिला तुम्ही?
नाही.
द्या मग.
90 96 55 79 60.
धन्यवाद. राम राम.
सांगाय 31 आहेत. राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगता किंमत?
तिची किंमत 31 सांगतोय.
31. काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
वैशिष्ट्य म्हणजे मोठे आहे, चेचपचे आहे.
हा, बर.
हा, 4 दात आहे.
दाताला कसं आहे? 4 दात. किती दूध देईल पहिल्यावरला?
दूध देईल की 12-12 लिटर.
12 12 चालेल.
होय.
ते परवडणार आहे शेतकऱ्याला एवढं माझ परवडणार?
हो, परवडणार ना, परवडणार.
किती दोन्ही आता दूध 38 झालंय.
38 रुपये दर झालाय त्याला. हा,
बर, कुठल्या डेअरीला दूध असतं?
आपलं दूध बीत नसतं, पर सांगते ती लोक 38.
ऐकू कुठलं?
आमच्या भागात 38 रुपये.
35 रुपये दर आहे, 3585 ला
अहो, आमच्यात 38 झालाय.
असं आहे काय?
हा
पण ते SNF आणि ती जास्त लागत असेल हो, बरोबर आहे का?
हा हा हा
कारण 35चं जे रेट आहे ते जास्त दुधामध्ये क्वालिटी असेल तर तिथनं पुढला रेट ते पॉईंट 50 पैशानं वाढतोय.
हा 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 हा. नाही नाही, संघ वेगळा आहे ती.
संघ वेगळा आहे.
हा, आणि ते कुठला अमोलचा कुठला आहे संघ?
कुठला संघ आहे?
अमोलचा.
होय, मी डायरेक्ट त्या अमूल कंपनीला दूध जाते.
हा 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 हा
बरं बरं, मग ते आमच्या भागात इकडं अजून आलेलं नाही म्हणलं.
हा
35च्यावर आमच्याकडे दर नाही हो.
हा हा.
बरं ठीक आहे, गाईकडे वळू. द्यायची किंमत एक सांगा मला.
द्यायची किंमत 21ला द्यायची फायनल.
1,20,000ला फायनल व्यवहार होईल.
हा, 4 दात.
दाताला 2 दात आहे, 4 दात आहे.
हा,
तर आपण ठेप्याला वगैरे जाऊया शेतकऱ्यांना. होऊ शकता शेतकरी मित्रांनो, कच्चे 15 दिवसाची.
अजून कच्चे 15 दिवसाचे.
टॉप क्वालिटीचं वासरू आहे. काय विकले नाही आजचं?
दिले एक दोन दिले.
ही विकली आहे, केवढ्याला दिली?
ती दिली 95ला.
95ला दिली. दूध किती चालू आहे?
हा, दूध पहिला आहे पद्धती 10 11 10 11 दिल, 10 तर दिल.
दूध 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 काय अंदाज तिचा? 10 11 दिली, 95ला दिली.
हा,
आणि ही पलीकडला हार घातलेली
पडेल 1.70ला सांगायला.
1,70,000.
हा हा दोन दात आहे.
दाताला कसं आहे? दोन दात आहे. मित्रांनो बघू शकता हार घातला आहे व्यापाऱ्यानं. तर व्यापाऱ्याजवळ ज्या गाय घेत असताना मित्रांनो खात्रीतला माणूस आणून गाया घ्या.
चिखलोक म्हणला बंडलवर म्हणला तर द्या म्हणला तुमच्या ह्याच्यावर एकच घेणारा.
नुसती मोठी कास बघून किंवा नुसतंच त्या ठिकाणी सांगू ऐक्यू माहितीवर काय करायचं जाऊ नका, नुकसान होण्याची शक्यता आहे. गाय बघू शकता ही. सुटाची किंमत काय?
हा, फायनल तिची 1.5.
सोडाची किंमत 1.5. बर ठीक आहे. काय बोलीत गाय मिळते तुमच्याकडे
आपल्याकडे गाई जशा असलेल्या त्या पद्धतीने मिळते त्या.
सडाच्या ह्याच्यात?
हा हा, पहिल्यावर असते ती काय हे तर चेक करून आपण देतो, विषय नाही त्याचा.
हा, एकदा विकली या पुन्हा काय विषय?
पहिल्यावर आहे ती, दुसऱ्या आता जी असेल गाय तर त्याची गॅरंटी वॉरंटी राहते.
हा हा,
ह्याची फक्त अंगाची गॅरंटी आपली.
पहिला रोजी.
हा
बरं, आता समजा एखाद्यानं कोल्हापूर पुणे इकडं लांब साताऱ्याला एक गाय नेली आणि तिथं जाऊन तिथं झालं तर तुम्ही कसं?
हा, मस्टडी वगैरे झाला त्याला जोखमदार नाही.
मस्टडी नाही, मस्टडी ती त्या ह्याच्यामुळे झाला, पण ते अंग बाहेर पडलं तर
हा, अंग अंग बाहेर पडलं तर आपण दावणीला बदलून घेऊ ना, त्या मालकाशी आपण संपर्क साधू ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
97 63 48 78 31.
शेतकरी मित्रांनो, माळकरी व्यापारी बघू शकता, यांच्याकडं चांगल्या क्वालिटी या गाय आहेत. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घ्या. धन्यवाद हो.
धन्यवाद.
मित्रांनो बाजार बघा सांगोल्याचा. एखादी गाय पाहण्यापेक्षा बाजारात त्या ठिकाणी आत्ता त्या ठिकाणी थोडं थोडं ते दिसत आहे. राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
सळे.
सळे. काय आणले?
काय नाही, आपला युट्यूब चॅनल आहे स्वतःचा.
बरं बरं बरं, ठीक, धन्यवाद. हा, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर बावडा.
हा, इंदापूर बावडा.
या मित्रांनो बघू शकता चिखल झालाय बाजारात, पाऊस पडलेला आहे. दादा किती वेळात आहे गाई?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हा,
दाताला कसं आहे?
साईदाती.
साय दाती. किती चालेल पहिल्या दाताला किती चाललंय?
आता सध्या 14 लिटर चालते ती.
किती दिवस बाकी आहेत?
येले ती काल.
हे काल येले काय?
हा, खाली खोंड आहे.
बर, पांडा आहे काय?
हा,
बरं, किंमत सांगा हिची.
65,000.
द्यायची किंमत एक 50 पर्यंत सुटेल आहे.
55,000. फायनल 55ला सुटल.
या पुढं मग. हे
ही पहिला रू दुसऱ्या तास.
हा, दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे.
हा, हिची 90,000.
किती किंमत सांग? 90,000.
हा, 81 देऊन टाकू फायनल.
द्यायची किंमत काय होईल? या पुढं.
तिचं सांगा.
ही सांगा 75.
बर, द्यायची किंमत?
71 आलं देऊन टाकायचे.
हे पांढरं
पांढऱ्याचं 75.
कुठल्या ह्यात येते HF मध्ये?
HFची आहे, HFची.
बरं, जरा पॅचला कमी आहे काय?
पॅचला कमी नाही, पॅच वर पॅचचा आहे की ती जर्मनी.
जर्मनी कुठले HF मध्ये जाईल?
हा हा, HFलाच, HF.
HF गाईला झाले ना, ती सिमेंट भरवण्यावर असते दादा हो.
हा,
बरं ठीक आहे. आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
सडाची अंगाची फुल गॅरंटी.
बरं, गॅरंटीमध्ये.
हा,
गाव कुठलं तुमचं?
इंदापूर.
इंदापूर. मोबाईल नंबर सांगा.
9322 09 00 64.
हां हां, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बऱ्यापैकी आज व्यापाऱ्यांनाच प्राधान्य दिले, कारण शेतकऱ्यांच्या गाईच बाजारात थोड्या कमी होत्या आणि सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. बाजारात चिखल झाल्यामुळे फिरायला येत नाही मित्रांनो. काही अडचण त्रुटी असेल तर माफ करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो. आणि जर कोणाची जाहिरात करायची असेल किंवा त्या ठिकाणी जर गाई विकायची असेल तर 9130814822 या नंबरवरती संपर्क साधून किंवा व्हॉट्सअपवरती त्या ठिकाणी मेसेज टाकायचा आहे, आपल्याला प्रतिसाद दिला जाईल. धन्यवाद दोस्तांनो.